राज्यात विधानसभा निवडणुका झाल्या. निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी सर्वाधिक मोठा पक्ष असलेल्या भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागली, तर उपमुख्यमंत्रीपदी शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांची निवड झाली. यानंतर चर्चा सुरू होती मंत्रिमंडळाच्या शपथविधीची. राज्यात मंत्रिपदावर कोणाकोणाला संधी मिळणार याकडे सर्व जनतेचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर रविवारी राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपुरात मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. या शपथविधी सोहळ्यात देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिपदासाठी शपथविधी पार पडला आणि आता राज्यात एकच चर्चा सुरू झाली, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण होणार? मात्र महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांमधील अंतर्गत सत्ता स्पर्धा पाहता अनेक जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच होणार हे निश्चित आहे. तर मंडळी, आज आपण असे पाच जिल्हे पाहणार आहोत जिथे पालकमंत्री पदावरून वाद पाहायला मिळत आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे पालकमंत्री पालकमंत्री म्हणजे नेमकं कोणतं पद असतं, पालकमंत्री पद नेमकं का महत्वाचं असतं, पालकमंत्र्यांचं नेमकं काय काम असतं, त्यांच्यावर कोणती जबाबदारी असते, हे आधी जाणून घेऊया. आता पालकमंत्री पदावरून राज्य सरकारमधील विविध पक्षांमध्ये सुदोपसुंदी पाहायला मिळत असली तरी पालकमंत्री पद हे घटनात्मक पद नाही. मात्र सरकारच्या प्रशासकीय सोयीसाठी पालकमंत्री पद अत्यंत महत्वाचं मानलं जातं. पालकमंत्री हा राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासनातील दुवा असतो. त्यामुळे प्रशासकीय आणि राजकीय दृष्ट्या पालकमंत्री पद हे महत्वाचं आहे. महाराष्ट्रात पालकमंत्री असं म्हटलं जात असलं तरी देशातील इतर अनेक राज्यात या पदाला जिल्हा प्रभारी मंत्री असंच म्हटलं जातं. चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनुसार जिल्हा नियोजनासाठी जिल्हा नियोजन समित्यांची निर्मिती करण्यात आली. जिल्हा नियोजन समितीचे पालकमंत्री किंवा जिल्हा प्रभारी मंत्री हे पदसिद्ध अध्यक्ष असतात. त्यामुळे भारतातील सर्वच राज्यांमध्ये पालकमंत्री किंवा जिल्हा प्रभारी मंत्री हे पद अस्तित्वात आलं. आसाममध्ये तर अगदी अलीकडे दोन वर्षांपूर्वी पालकमंत्री पदाची निर्मिती करण्यात आली. त्यातही प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी कोणाला नेमायचं याचा सर्वस्वी अधिकार मुख्यमंत्र्यांना असतो. पालकमंत्र्यांच्या हाती जिल्ह्याची सूत्र असतात. जिल्ह्यातील सरकारी निधी वाटपाचे अधिकार पालकमंत्र्यांच्या हाती असतात. त्यामुळे जिल्ह्यात खर्ची पडणाऱ्या सरकारी निधींवर पालकमंत्र्यांचं वर्चस्व असतं. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणाच्या दोऱ्या आपल्या हाती ठेवायच्या असतील तर पालकमंत्री पद आपल्याकडे हवंच असा विविध राजकीय पक्षांचा आग्रह असतो. महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून वाद होऊ शकतो असा पहिला जिल्हा आहे तो म्हणजे मुंबई. मुंबई ही तर महाराष्ट्राची राजधानी आहेच, त्याचसोबत देशाची आर्थिक राजधानी म्हणून सुद्धा ओळखली जाते. त्यामुळे मुंबईचं पालकमंत्रीपद अत्यंत प्रतिष्ठेचं आणि महत्त्वाचं मानलं जातं. आगामी मुंबई महापालिकेची निवडणूक जिंकण्याचा महायुतीचा निर्धार असला तरी मुंबईत बावीस जागा जिंकलेल्या महायुतीने केवळ दोघांनाच मंत्रिपदाची संधी दिली आहे.
शिवसेनेच्या मुंबईतील एकाही आमदाराचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आलेला नाही. मुंबईतील भाजपाचे आमदार मंगलप्रभात लोढा आणि ॲडव्होकेट आशिष शेलार या दोघांनाच मंत्रिमंडळात संधी मिळाली आहे. बृहन्मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांचा मंत्रिमंडळात समावेश केला आहे. मात्र आता मुंबईच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपमध्ये सुप्त स्पर्धा सुरू झाली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबईचा कारभारी आपल्याच पक्षाचा असावा असं शिवसेना आणि भाजपला वाटू लागलंय. विशेषतः येणाऱ्या काळात मुंबई कोणाची या प्रश्नापुढे आपलंच नाव लागावं याकरता भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्यात जोरदार रस्सीखेच होण्याची शक्यता आहे आणि याची सुरुवात मुख्यमंत्री पदांच्या वाटणीतूनच झाली आहे. भाजपाचे मंगलप्रभात लोढा हे सातव्यांदा मलबार हिलमधून तर आशिष शेलार हे तिसऱ्यांदा वांद्रे मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. मुंबईमधील भाजपच्या दोन दिग्गज नेत्यांचा मंत्रिमंडळातील समावेश म्हणजे या दोन्ही मंत्र्यांकडे मुंबई शहर आणि उपनगरचं पालकमंत्रीपद दिली जाईल अशी शक्यता आहे. मात्र गेल्या विधानसभेत मुंबई शहराचं पालकमंत्रीपद शिंदे सेनेचे मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे होतं, तर उपनगरचं पालकमंत्रीपद भाजपचे मंगलप्रभात लोढा यांच्याकडे होतं. परंतु यावेळी भाजपची विधानसभेतील ताकद आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपला मुंबई मिळवण्याची असलेली महत्वाकांक्षा पाहता या दोन्ही जिल्ह्यांची पालकमंत्रीपदं मिळावीत यासाठी भाजप प्रयत्नशील आहे. मुंबईवरील आपली पकड सैल होऊ नये यासाठी शिंदे सेनेकडूनही पालकमंत्री पदासाठी निश्चित प्रयत्न केला जात आहे. मंत्रिमंडळात मुंबईचा चेहरा म्हणून शिंदेच्या शिवसेनेच्या एकाही नेत्याला मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलं नाही. मात्र किमान पालकमंत्री पदासाठी शिंदेच्या शिवसेनेतला एखादा चेहरा देऊन शिवसेनेचा पालकमंत्री मुंबईत ठेवावा अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आली आहे. गेल्या दोन दशकांपेक्षाही जास्त काळ शिवसेनेनं मुंबई महापालिकेवर भगवा फडकावला आहे. मात्र आता महापालिका निवडणुका तोंडावर असताना मंत्रिपदाच्या वाटणीत मुंबईत शिंदेच्या हाती भोपळा आला आहे. मुंबईतील भाजपच्या दोन मंत्र्यांना पालकमंत्रीपद देणं हे तसं सहज शक्यही आहे. मात्र मुंबई ताब्यात घेण्यासाठी आता शिवसेना ही जोर लावताना दिसत आहे. त्यामुळे मुंबईचं पालकमंत्रीपद कोणाला मिळणार हेच आता पाहावं लागेल. दुसरा महत्त्वाचा जिल्हा आहे ठाणे. राज्यातील देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये ठाणे जिल्ह्याच्या वाट्याला तीन मंत्रिपदं आली आहेत. यामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून शिंदेच्या सोबतच प्रताप सरनाईक तर भाजपकडून गणेश नाईक यांना संधी देण्यात आली आहे. ठाणे हा शिवसेना नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो. या ठिकाणी पालकमंत्रीपद शिवसेनेला मिळावं यासाठी शिवसेना आग्रही आहे. दुसरीकडे भाजपला देखील ठाण्याचं पालकमंत्रीपद हवं आहे. शिंदे सरकार असताना ठाण्याचं पालकमंत्रीपद तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेच होतं. पण आता फडणवीस यांच्या सरकारमध्ये गणेश नाईक यांना मंत्रिमंडळात स्थान दिल्यानं ठाणे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी तगडी चुरस निर्माण झाली आहे. याचं कारण म्हणजे ठाणे जिल्ह्यातील अठरा विधानसभा मतदारसंघांपैकी भाजपचे नऊ तर शिवसेनेचे सहा आमदार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं जिल्ह्यावर एक हाती वर्चस्व असलं तरी यंदाच्या निवडणुकीत भाजपचे सर्वाधिक नऊ आमदार निवडून आले आहेत.
ज्या पक्षाचे उमेदवार जास्त त्याच्याकडे पालकमंत्रीपद असा फॉर्म्युला तयार होऊ शकतो. आता पालकमंत्रीपद शिवसेनेला न देता भाजपकडे ठेवावे अशी अपेक्षा भाजप कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. ठाण्याचा गड दोन्ही पक्षांना आपल्याकडे हवा आहे. आता त्यावर वरिष्ठ काय निर्णय घेतात याकडे शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांचं लक्ष लागलं आहे. त्यामुळे संख्याबळाच्या जोरावर पालकमंत्री पदाची माळ भाजपचे गणेश नाईक यांच्या गळ्यात पडणार की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पालकमंत्रीपदी निवड होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुढचा जिल्हा आहे पुणे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात पुणे जिल्ह्यातील तिघांचा समावेश करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी याआधीच शपथविधी घेतला आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्याला चार मंत्री मिळाले आहेत. या मंत्रिमंडळात शहरातील कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील आणि इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांची कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्ती झाली आहे. तर पर्वतीच्या माधुरी मिसाळ यांची राज्यमंत्रीपदी नियुक्ती झाली आहे. राज्यात महायुतीची सत्ता स्थापन झाल्यानंतर पुण्याच्या पालकमंत्रीपदासाठी आता रस्सीखेच सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून पुण्याच्या पालकमंत्री पदाबाबत दावा करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तर दुसरीकडे पुण्यातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडूनही पुणे पालकमंत्री पदाबाबत दावा करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी अजित पवारांना पालकमंत्री करावं अशी मागणी केली आहे. आमदार चंद्रकांत पाटील यांना पुण्याचं पालकमंत्रीपद कोणाला मिळेल असं पत्रकारांनी विचारलं, त्यावर चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. तुम्ही अशा माणसाला विचारता ज्याला प्रश्नही तोच आणि उत्तरही तेच आहे की माझे श्रेष्ठी मला जे सांगतात ते मी करतो, अशी प्रतिक्रिया चंद्रकांत पाटील यांनी दिली. तसेच कार्यकर्ताच काय नेता सुद्धा आपल्याला अधिकाधिक चांगला मिळावा अशी इच्छा व्यक्त करत असतो, पण आपल्या सगळ्याच इच्छा पूर्ण होऊ शकत नाहीत असं देखील चंद्रकांत पाटील यावेळी म्हणाले. दोन वर्षांपूर्वी अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या सत्तेत सहभागी झाला, तेव्हा देखील पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून स्पर्धा पाहायला मिळालेली होती. अजित पवार सत्तेत सहभागी होण्यापूर्वी चंद्रकांत पाटील हे पुण्याचे पालकमंत्री होते, पण अजित पवार सत्तेत सहभागी झाल्यानंतर त्यांची पुणे पालकमंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं होतं, तर चंद्रकांत पाटील यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं होतं. यावेळी देखील पुण्याच्या पालकमंत्रीपदाबाबत दोन्ही पक्षात रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे पुणे पालकमंत्रीपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडते याबाबत सस्पेन्स निर्माण झालाय. त्यानंतर आहे रायगड जिल्हा. सिंधुदुर्गचे पालकमंत्रीपद नितेश राणेंच्या मंत्रिपदामुळे भाजपकडे जाणार, तर उदय सामंत यांच्या मंत्रिपदामुळे रत्नागिरीचे पालकमंत्रीपद हे शिवसेनेकडे जाणार असं बोललं जात आहे. मात्र रायगडमध्ये दोन मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. यामध्ये भरत गोगावले शिवसेना आणि आदिती तटकरे राष्ट्रवादी यांचा समावेश आहे. त्यामुळे हे पालकमंत्रीपद आता राष्ट्रवादीकडे जाणार की शिवसेनेकडे जाणार याबाबत उत्सुकता आहे. मीच पालकमंत्री होणार असं भरत गोगावले यांनी मंत्रिपद मिळण्यापूर्वीच सांगितलेलं होतं. त्यामुळे या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये वाद होणार अशीच चिन्ह दिसत आहेत. ज्येष्ठतेनुसार पालकमंत्रीपदी भरत गोगावले विराजमान होणार की मग खासदार सुनील तटकरे हे राजकीय कुरघोडी करून पुन्हा पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना मिळवून देणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यावेळी पालकमंत्री असलेल्या आदिती तटकरे यांना आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, आमदार महेंद्र थोरवे या एकत्रित शिवसेनेच्या आमदारांनी कडाडून विरोध केला होता. त्यावरून खासदार सुनील तटकरे आणि आमदार भरत गोगावले यांच्यात राजकीय वादविवादही झाले होते. त्यामुळे आताही रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळण्यावरून गोगावले आणि तटकरे यांच्यातील राजकीय संघर्ष पुन्हा उफाळून येण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त होत आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा जिल्हा म्हणजे कोल्हापूर. म्हणजे कोल्हापूर जिल्हा हा तसा काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं इतिहास घडवला आणि पहिल्यांदाच दहा विधानसभा सदस्य निवडून आणत कोल्हापूर जिल्ह्यावर निर्विवाद वर्चस्व मिळवलाय. महायुतीच्या सरकारच्या मंत्रिमंडळ शपथविधीमध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या वाट्याला दोन मंत्रिपद आली आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे आमदार प्रकाश आबिटकर, राष्ट्रवादीचे आमदार हसन मुश्रीफ यांची मंत्रिपदावर वर्णी लागली आहे. तर पुणे जिल्ह्यातील कोथरूडमधून आमदार झालेले आणि जिल्ह्याचे सुपुत्र असलेल्या चंद्रकांत पाटील यांनाही कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे. आता यातून पालकमंत्रीपदावर कोणाची वर्णी लागणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. यापूर्वी मंत्री चंद्रकांत पाटील आणि हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून भाजपा आणि राष्ट्रवादीने पालकमंत्रीपद भूषवलं आहे. तर यंदा पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतलेल्या प्रकाश आबिटकर यांचं पारडंही जड मानलं जात आहे. कोल्हापूर जिल्ह्यात यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने निर्विवाद वर्चस्व मिळवताना जिल्ह्यातील दहा पैकी भारतीय जनता पार्टीने तीन, शिवसेनेने तीन, जनसुराज्य शक्ती पक्षाने दोन, राष्ट्रवादीने एक आणि एका जागेवर महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शाहू आघाडीचा उमेदवार निवडून आला आहे. यंदा पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीत शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तिथून हद्दपार झाला आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या सहकारावर नियंत्रण असावं यासाठी पक्षाचे ज्येष्ठ आमदार आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सांभाळलेल्या चंद्रकांत पाटील यांनाही पक्ष पालकमंत्री पदाची जबाबदारी देऊ शकतो. तर जिल्ह्यात राष्ट्रवादीचे एकमेव आमदार असलेले ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ यांचाही पालकमंत्री पदावर डोळा असल्याचं बोललं जात आहे. ज्यांचे जास्त आमदार त्यांचाच पालकमंत्री असं सूत्र ठरल्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेतलेल्या प्रकाश आबिटकर यांनाही यंदा पालकमंत्री पदाची संधी आहे. दुसऱ्या बाजूला दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या कार्यकाळात चंद्रकांत पाटील यांनी कोल्हापूरच्या पालकमंत्री पदाची धुरा सांभाळली आहे. गेल्या दहा वर्षांपासून त्यांची कोल्हापूरची राजकीय नाळ तुटल्यानं कार्यकर्त्यांशी कमी संपर्क आहे. मात्र संपर्क पुन्हा जोडण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापूरच्या पालकमंत्री पदासाठी चंद्रकांत पाटील यांचं नाव सुचवलेलं आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची बाजी कोण मारणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, मुंबई, ठाणे, पुणे, रायगड आणि कोल्हापूर या जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावर कोणाची वर्णी लागणार? तसेच अजून महाराष्ट्रातील असे कोणते जिल्हे आहेत जिथे महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून वाद निर्माण होऊ शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.